नमस्कार, मी सय्यद सफर शौकत. आपण पाहत आहात Tejwarta news network and entertainment channel.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा नंबर 1 या ठिकाणी इयत्ता पाचवीत शिक्षण घेत असलेल्या कुमारी सबा समीर सय्यद या विद्यार्थिनीने जिद्द, चिकाटी व स्वतःच्या कष्टावर कोणत्याही प्रकारचे खाजगी क्लासेस न लावता शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये सुयश संपादन केले आहे. या यशाबद्दल तिचे सर्वत्र कौतुक होत आहे. तिने मिळवलेल्या सुयशाबद्दल मनोरंजन धस, केंद्रप्रमुख मिरगणे साहेब, Takle sir, Prashant Dagade, Mangade madam, Gire sir, Sonawane sir, Ramgude sir, Shaikh Mainuddin, पत्रकार सय्यद बबलू, प्राध्यापक डॉक्टर जमीर सय्यद, मुख्याध्यापक समीर सय्यद, केंद्रप्रमुख गर्जे मॅडम, नाजमा शेख आदींनी तिचे कौतुक केले आहे. तिला भावी शैक्षणिक वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या.
माझे नाव सय्यद सबा समीर. इयत्ता पाचवीत मी स्कॉलरशिप धारक झाले. मला माझ्या शिक्षकांनी, माझे अनेक शिक्षक होते मला शिकवायला वेगवेगळ्या विषयाला, त्यांनी मला मार्गदर्शन केले. नंतर मी स्कॉलरशिपचे संच सोडवले, सगळं पाठांतर केलं, आईवडिलांनी साथ दिला, त्याच्यामुळे धन्यवाद. आमोलोक शाळेत परीक्षा झाली, मोको विद्यालय कडा इथे, आणि मी तिथे स्कॉलरशिपची परीक्षा दिली. नंतर पास झाले, पात्र झाले. आता निकाल लागला तर मी धारक पण झाले.
जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा कडा नंबर 1 येथे माझी मुलगी सबा समीर सय्यद इयत्ता पाचवीमध्ये तिने शिक्षण घेतलं आणि स्कॉलरशिप परीक्षेमध्ये ती बसली आणि तिनं पात्र होऊन धारकही झाली आहे. जिल्हा परिषद शाळेचे सर्व शिक्षकवृंद, Mirgane sir, Takle sir, Mangade madam आणि सर्व स्टाफ, धीरे सर यांचे मी आभार मानते की त्यांनी माझ्या मुलीला खूप चांगलं मार्गदर्शन केलं. धन्यवाद.
ज्यावेळेस शिष्यवृत्तीचा निकाल लागला त्यावेळेस माझी मुलगी सबा ही पात्र झाली आणि पात्र झाल्यानंतर आम्ही खूप आनंदित झालो आणि वाट पाहू लागलो की केव्हा ती धारक होईल. तिनं तिच्या जिद्दी, चिकाटी, मेहनत आणि अभ्यासाच्या वृत्तीनं आज या ठिकाणी ती ह्या शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये ती धारक झालेली आहे. खरोखरच आज आमचा आनंद जो आहे तो गगनात मावेनासा झालेला आहे. प्रथमतःच त्या शाळेच्या केंद्रीय प्राथमिक शाळेत कडा यांचे मी या ठिकाणी सर्व शिक्षकांचे आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर सबाचंही गोड कौतुक करतो की तिनं आपल्या या जिद्दीनं, चिकाटीनं आणि मी सांगितलेल्या त्या रोजचा जो अभ्यास होता तो तिने केलेल्या ह्याच्यावरती तिनं तिचं यश या ठिकाणी संपादन केलेलं आहे. म्हणून मी तिलाही खूप या ठिकाणी पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो. धन्यवाद.